नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर आपण तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहोत. खरं तर कारण ही खूप महत्वाचं कारण आहे या ठिकाणी येण्याचं. त्यामागचं कारण आहे की आज आपण समाजामध्ये पाहतो की कुठेतरी प्रामाणिकपणा कमी होताना पाहत असताना आज तळेगावमध्ये तोच प्रामाणिकपणा जिवंत असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. खरं तर काही दिवसांपूर्वी या ठिकाणी जे पवन भाऊ आहेत त्यांचं एक पर्स हरवली होती रिक्षामध्ये. पर्स हरवल्यानंतर ती पर्स त्यांना परत मिळाली. त्यामध्ये जवळजवळ लाखोचा ऐवज त्यामध्ये होता असं त्यांचं म्हणणं आहे आणि तो त्यांना परत मिळाले. आणि त्याच निमित्ताने ह्या ठिकाणी त्यांनी ज्या रिक्षामधून त्यांनी प्रवास केला होता त्या रिक्षा चालकांनी त्यांना तो ऐवज परत दिलेला आहे. नक्की काय घटना होती, कशा पद्धतीने त्यांनी या सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत, तोच अनुभव ऐकण्यासाठी आपण त्यांच्याकडे जाणार आहोत.
वडगाववरून आम्ही एक रिक्षा केला. रिक्षा केल्यानंतर ह्या साहेबांचा रिक्षा होता, तो रिक्षा केला आम्ही. त्याच्यानंतर आम्ही निगडीला गेलो, आपलं भक्तिशक्ती चौकामध्ये तिथं गेलो आणि गडबडीत ती बॅग विसरली माझी एक. आणि त्याच्यानंतर एक रिक्षावाले निघून गेले. त्याच्यानंतर काय झालं की आम्ही तिथं शोधत बसलो त्यांना, पण मग काही रिक्षावाले भेटले नाही. अर्धा एक तास झाला आम्ही शोधत होतो, पण काही शोधलं नाही, भेटले नाही. त्याच्यानंतर काय झालं की मग म्हणलं आता आईला म्हणलं की ठीक आहे बाई, आता काय गेले तर गेले म्हणलं, जर भेटत असेल तर ते नशिबाचा भाग आहे. त्याच्यानंतर मग ह्यांनी मला फेसबुकवरून शोध, बॅगमध्ये ऐवज होता, एक सोन्याचं गंठण होतं आईचं आणि एक सोन्याची अंगठी होती, डेबिट कार्ड होते तिचे आणि थोडेसे पैसे होते. जवळजवळ लाखभराची अमाऊंट होती. दोन्ही अंगठी आणि मिळून हे एक लाखभराचं अमाऊंट होती तिथे, असं आहे. पुढे मग त्यांनी मी हताश होऊन आईला म्हणलं आता जाऊ देत, गेले तर गेले, नशिबाचा असेल तर मिळेल, नाहीतर मग सोडून देऊ आपण. मग त्यांनी काय केलं की हे रिक्षा चालकांचा मी आभार मानतो की बाबा ह्यांनी मला फेसबुकवरून शोधलं, नंबर नव्हता काही नव्हता, हे ओळखीचे नाही आहेत माझ्या. त्यांनी फेसबुकवरून माझा नंबर शोधला, मला म्हणले साहेब तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या आईला सांगा तुम्ही तुमचं सगळं जसं ना तसं बॅग आहे, मी तुम्हाला आणून परत देतो. हे असे घडले. लगेच 2-3 तासात ते सर्चिंगच करत होते. त्याच्यानंतर फेसबुकला माझा विंग्स प्रॉपर्टी नावाने नंबर आहे तिथं फेसबुकला, इन्स्टाला आणि ह्याला फेसबुकला पण आहे. त्याच्यातून त्यांनी शोधलं आणि तो नंबर डायल करून मला सांगितलं की बाबा असं असं आहे तुमची बॅग, कोणाला तरी पाठवा. आणि मग ते माझे मित्र बबुरवान कांबळे त्यांना मी पाठवलं. त्यांना एवढी इमानदारी आहे या साहेबांची की त्यांनी त्यांना घरी नेलं, चहा पाजला, नंतर बॅग दिली. एवढे जर इमानदार लोक असतील तर खरंच मला कौतुक करायचं आहे. ह्याच्यासाठी मी एक म्हणू शकतो की बाबा त्याच्यासाठी पंढरपूरला जायची गरज नाही, मला ह्यांच्यामध्ये हिथंच पांडुरंग दिसला.
मी तारखेसाठी वडगावला गेलो होतो कोर्टात. कोर्टातून येताना वडगावला मला भेटले, हात केला माझ्या रिक्षाला. मी थांबलो. मी यांना आधी मला विचारलं उत्तम नगरला जायचं, म्हणलं उत्तम नगरला मी काही येऊ शकत नाही. मग ते म्हणले बरं वडगाव आपला निगडीला सोडा. ठीक आहे म्हणलं, निगडीला सोडतो. म्हणून निगडीला ते बसले माझ्या गाडीत. मी निगडीला यांना ड्रॉप केलं. ड्रॉप केल्याच्या नंतर हे उतरले, यांचे सामान घेतलं यांनी, तरी मी चेक केलं काय राहिलंय का, पण चेक केलेलं असताना बी बॅग खाली राहिली होती यांची. यांच्या काय लक्षात आलं नाही. यांची एक पर्स होती, त्याच्यात अनमोल सामान होतं, म्हणजे एक दागिने होते आणि एक अंगठी होती सोन्याची, गंठन होतं आणि ICICI बँकेचं पुस्तक होतं आणि यांच्या आईचं रिटायर झालेलं ते कागदपत्र वगैरे होती. तर ते मग आता मी परत ह्यांना द्यायला गेलो, तळेगावातून परत निगडीला गेलो मी देण्यासाठी, पण ते काय घावले नाही मला. घावले नाही तर मग मी विचार केला थोडाफार, मग यांची पर्स उघडून बघितली. यांच्या पर्समध्ये ICIचं बुक होतं, त्याच्यावर त्यांचं नाव होतं. त्यांच्या नाव मी फेसबुक ओपन केलं. त्याच्यानंतर फेसबुक ओपन केल्याच्या नंतर यांचं मला प्रॉपर्टीचं नाव सापडलं, त्याच्यावर त्यांचा मोबाईल नंबर सापडला. मी यांना त्वरित कॉल केला की अशी अशी तुमची वस्तू माझ्या रिक्षात राहिलेली आहे. मग त्यांना जरा धीर आला. नाही नाही, आम्ही असं नाही, आम्ही पहिल्यापासून असे धंदे करायचे असते तर आम्ही कवाच.
काय कितीचा ऐवज होता फक्त?
वेळेस तरी लाख 1.5 लाखाचा असेल.
काय वाटलं नाही असं की बाबा हे
ना, आम्हाला तशी सवय नाही, आम्हाला शिकवलं नाही ना आमच्या रिक्षा संघटनेने. संघटना प्रामाणिक आहे दाखवलं म्हणजे आम्हाला शेवटपर्यंत रिक्षा धंदा करायचा आहे, त्याच्यामुळं आम्हाला रिक्षा कस्टमरशी प्रामाणिक राहणं हे गरजेचं आहे.
तळेगाव दाभाडे, मारुती मंदिर चौक, क्रांती रिक्षा संघटना आमची आहे. आमचे 21 सभासद आहेत त्या रिक्षेचे आहे. सर्व प्रामाणिक आहेत. म्हणजे प्रामाणिकपणे वागणं आणि पॅसेंजरची सेवा करणं हेच आमचं ध्येय आहे. पॅसेंजर हेच आमचा देव आहे असं आम्ही मानून व्यवसाय इथं करतो.
पण तुमचा जो सदस्य आहे, तो सदस्यांनी जवळजवळ लाख रुपयाची वस्तू कस्टमर रिटर्न दिलेली आहे.
काय?
खरं तर लोकांचा जो गैरसमज असतो की रिक्षा चालक म्हटलं का
लोकांचा गैरसमज असतो रिक्षा चालकाविषयी, पण आमच्या संघटनेने हे कधी असं केलेलं नाही वाईट कृत्य, करणार बी नाही तिथून पुढे.
हा अनुभव पहिला आला काय आधी
त्याच्याबरोबर ह्याच्या अगोदर आलेले आहेत आमच्याकडे. बरेच वेळा वस्तू राहतात, मोबाईल राहतात, पिशव्या राहतात काय, आम्ही त्या परत त्यांच्या घरी नेऊन देतो.
दिनांक 14 नोव्हेंबर 2024च्या जवळपासची घटना आहे. इलेक्शनच्या अगोदरची 4 ते 5 दिवसाच्या अगोदरची घटना आहे. आमचे मित्र, आमचे वंचित बहुजन आघाडीचे नेते पवनजी उदागे साहेब यांचा फोन आला दुपारी की असं अशी एक घटना घडलेली आहे की माझं पर्स, त्या पर्समध्ये जो ऐवज आहे तो सोना आहे, पैसे आहेत, क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे, असं बरंच ऐवज होतं. त्यांचा मला दुपारी कॉल आला की असं अशी घटना झालेली आहे. त्यांना श्यामजी लोहार साहेबांनी फोन करून सांगितले होते की असं असं या या ठिकाणी मी आहे. तरी मला ज्यावेळेस कॉल आला तर मी लगेच घरातून निघालो आणि श्यामजी लोहार साहेब यांचा कॉल रिसीव्ह केला आणि त्यांच्या घरी गेलो. तर श्यामजी लोहार साहेबांनी मला त्या ठिकाणी चहाचा आणि नाश्त्याचं सुद्धा त्या ठिकाणी आमंत्रण दिले की बाबा तुम्ही असे आलात, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, तुमचा ऐवज आमच्यापाशी आहे. तर त्या ठिकाणी आम्हाला चहा पाजवल्याने त्या जो ऐवज होता 1 ते 3 लाखाचा ऐवज ते माझ्या सुपूर्त केलं. आणि याच्यातून मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं जो प्रामाणिकपणा असतो रिक्षा स्टँड आणि किंवा रिक्षाच्या चालकाबद्दल जो गैरसमज निर्माण झालेला होता तो खऱ्या अर्थानं गैरसमज श्यामजी लोहार साहेबांच्या प्रामाणिकपणामुळे हा पुसून निघतो आणि तिथं कुठेतरी त्यांचा प्रामाणिकपणा दिसून होतो. असे रिक्षा चालक मिळणे हे खरोखरच आमच्या आणि आमच्या मित्राच्या नशीब लाभले याचा आम्हाला सुद्धा एक अभिमान आहे. आणि वंचित बहुजन आघाडी मावळ तालुक्याच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार मानतो आणि त्यांना असं प्रामाणिकपणामुळे आम्ही खूप असं आमचं मन भरून गेलेलं आहे की त्यांचा एक छोटंसं फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांचा सन्मान या ठिकाणी करणार आहोत.
वैशाली पवन उदागे. तर आमची परस हरवलेली होती, तर काकांनी, लोहर काकांनी आम्हाला दिली, तर त्यांचं खूप आभार आहे आणि त्यांच्या परिवाराचं पण असंच इमानदारी राहोय. सगळे रिक्षावाले की जे गैरसमज आहेत रिक्षावाल्यांचे की रिक्षावाले असे करतात तसे करतात, की हे गैरसमज नाही आहेत. ह्या काकांनी सांगून दिले की काकां वयस्कर आहेत आपल्यापेक्षा, त्या काकांनी आपल्याला दाखवून दिलं की रिक्षावाले हे इमानदारी आहेत आणि त्यांच्या परिवारातर्फे आम्ही एक सत्कार करतोय त्यांच्या परिवाराचा त्यांचा. धन्यवाद.
तर खरं तर आपण पाहिलं या ठिकाणी की अशा पद्धतीने या ठिकाणी ह्या व्यक्तीनं त्यांचा जो ऐवज होता तो परत दिलेला आहे. घटना तर खूप घडतात, प्रामाणिकपणाच्या घटना ह्या समाजामध्ये किंवा ह्या जगामध्ये खूप कमी घडतात. त्यातलंच हे एक खूप दुर्मिळ असं हे उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर रिक्षा चालकांबद्दल लोकांमध्ये फार गैरसमज असतात. रिक्षा चालकाबरोबर जेव्हा बोलताना सुद्धा लोकांचा टोन हा वेगळा असतो, परंतु या ठिकाणी प्रामाणिक रिक्षा चालक आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळतात. हे एक त्याचं एक उदाहरण आहे. त्यामुळे खरं तर लोकांमध्ये जो गैरसमज येतो, गैरसमज ह्या अशा घटनांमुळं हा दूर होईल. मंदिर क्रांती ही जी रिक्षा संघटना आहे त्या रिक्षा संघटनेचा ते सदस्य आहेत. खरं तर ही खूप दुर्मिळ अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. त्यामुळे या संघटनेमार्फत सुद्धा त्यांचा सत्कार होणार आहे अशा पद्धतीने या ठिकाणी अध्यक्षांनी सांगितलं आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, तळेगाव दाभाडे.